नमस्कार मंडळी, घरात आपण जर विचारलं सगळ्यांना आज कारल्याची भाजी करू का, तर कारलं ऐकताच भुवयाच उंचावतात. पण कारलं फक्त कडवटच नाही तर एक औषधी भाजी आहे. या भाजीमध्ये आहे रक्तशुद्धीकरण, साखरेवर नियंत्रण आणि पचन संस्थेसाठी अमृतासमान गुण. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे भरलेल्या कारल्याची अशी चविष्ट रेसिपी जी खाल्ल्यावर मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळेच विचारतील, हे खरंच कारलं आहे का? चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथे मी कारले घेतलेले आहेत. हे गावरान कारले आहेत. तर हे अशा पद्धतीचे छोट्या आकारामध्ये असतात. तुम्ही आपले नेहमीचे जे कारले आहेत ते वापरले तरीही चालतील. आता बघा या कारल्यांना आपल्याला अशा पद्धतीने मध्यभागी अशा पद्धतीने चिरून घ्यायचं आहे की जेणेकरून त्यातला जो आतला भाग आहे बियांचा तो पूर्ण आपल्याला काढता येईल. आता हे देसी कारले असल्यामुळे हे जरी तुम्हाला लहान दिसत असले तरी यातल्या बिया मात्र मोठ्या आकाराचे असतात. तर बघा या पूर्ण आपल्याला यातलं काढून घ्यायचं आहे. अगदी चाकूने तुम्ही मध्यभागी असा काप दिला आणि एखाद्या चमच्याने जर काढून घेतलं तर सहज यातलं पूर्ण निघतं. आता सर्वच कारले आपल्याला याच पद्धतीने साफ करून घ्यायचे आहेत. तर बघा यातलं पूर्ण बिया काढून घेतलेले आहेत मी सगळ्याच कारल्यांमधल्या आणि अशा पद्धतीने हे कारले तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला कारले कडवट लागू नये यासाठी सुद्धा आपण काय करणार आहोत, तर या कारल्यांना आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर याला क म्हणजे क भाजी करण्यासाठी थोडा वेळ असेल तर तुम्ही पाच ते दहा मिनटं मीठ लावून हे कारले असे ठेवले तरीही चालतील. पण जर आता घाई असेल आणि या घाईच्या वेळेत तुम्हाला झटपट भाजी करायची असेल तर तुम्ही अगदी वेळेवरही मीठ लावून ही भाजी तयार करू शकता. तर आता ही मी पाच मिनटं असेच ठेवणार आहे आणि तोपर्यंत आपण भाजीसाठीचा जो मसाला आहे तो तयार करणार आहोत. आपण जो कारल्यामध्ये भरणार आहोत त्यासाठी छोटी पाऊण वाटी एवढे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणे छान खमंग असे आपल्याला भाजायचे आहेत आणि यावर हलकेसे डाग पडले की हे शेंगदाणे आपण काढून घेणार आहोत. बघा शेंगदाणे आता भाजून झालेले आहेत तर ते एका भांड्यामध्ये काढून घेते. आता याच भांड्यामध्ये पुढचं साहित्य भाजून घेणार आहोत. तर इथे बघा मी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. काप पातळ आहेत त्यामुळे जास्त घेतलेले आहेत. थोडे जाडसर जर असतील तर सात ते आठ काप घेतले तरीही पुरेसे होतील. तर बघा आता हे हलकेसे असे सोनेरी रंगाचे भाजून घेतले. आता हे सुद्धा काढून घेते. आणि इथे चमचाभर बडीशोप, चमचाभर धने आणि चमचाभर जिरं घेतलेले आहे. सर्व प्रमाण पोहे खाण्याच्या चमच्यानेच मोजून घेतलेलं आहे. आणि फुटाण्याची डाळ इथे दोन चमचे घेतलेली आहे. तर आता जे आपण फुटाण्याची डाळ टाकणार आहोत तर ती बघा ती आधीच भाजलेली असते, पण थोडी त्यातला आणखीनही खमंगपणा वाढावा म्हणून हलकीशी परतून घेत आहे.
नाही परतून घेतली तरीही चालेल. आता हे आपण साहित्यसुद्धा छान भाजून झालेलं आहे खमंग असं. आता इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आता भाजून घेणार आहोत. तर त्यावर एक चमचाभर तेल टाकलं आणि छान आपल्याला सोनेरी रंगावर हा भाजून घ्यायचा आहे. आता कांद्याचा सुद्धा हलकासा रंग बदलल्यानंतर कांदा आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघा कांदा आपला याचा रंग बदललेला आहे. तर आता कांदासुद्धा मी काढून घेते. तर आता कांदाही बघा मी इथे काढून घेतलेला आहे. आणि आता जे आपलं साहित्य होतं ते थंड करून घेण्यासाठी ठेवलेलं होतं. फक्त कांदा मी इथे वेगळा एका प्लेटमध्ये ठेवलेला आहे आणि सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं तर ते सुद्धा वेगळं ठेवलेलं आहे. आता इकडे बघा आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून चाळणी ठेवलेली आहे. यावर कारले आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. म्हणजे कारले शिजायलाही वेळ कमी लागतो नंतर, आणि कारल्यातलं जे काही कडू पाणी असेल ते सुद्धा आपण मीठ लावल्यामुळे निघून जायला मदत होते. आता यावर झाकण ठेवते मी आणि कारलं आपल्याला दहा मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. इथे गॅसची स्पीड आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता जोपर्यंत कारलं वाफवलं जातं तोपर्यंत आपण भाजलेलं सर्व साहित्य मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला सर्व कोर म्हणजे कोरडे साहित्य टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला फक्त हे कोरडे साहित्यच आधी जाडसर बारीक करून घ्यायचे आहे. यामध्ये जर कांदा लसूण टाकला असता तर हे व्यवस्थित असं बारीक झालं नसतं. बघा एका हश असा हाताने दाखवते, एक जाडसर अशी भरड तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा जो भाजलेला आहे तो टाकायचा आहे आणि याचबरोबर लसूण आणि आलंसुद्धा टाकायचं आहे. आता आपण आधी टाकलं असतं तर पूर्ण साहित्य थोडं ओलसर झालं असतं आणि बारीक झालं नसतं, त्यासाठी ते आता टाकलेलं आहे. आता आपण इथे चवीप्रमाणे लाल तिखट, इथे हळद घेतलेली आहे आणि पाऊण चमचा एवढा गरम मसाला घेतलेला आहे. आता हे साहित्यसुद्धा यामध्येच टाकलेलं आहे आणि इथे आपण पाव चमचा एवढा आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडरऐवजी तुम्ही लिंबाचा रससुद्धा इथे वापरू शकता. आता चवीप्रमाणे इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे साहित्य सर्व आपण बारीक करून घेणार आहोत. तर बघा हे अशा पद्धतीचं बारीक करून आपलं साहित्य झालेलं आहे. बघा हाताने दाखवते, अगदीच बारीक करायचं नाही हे, कारण त्यामुळे पूर्ण साहित्याला थोडासा चिकटपणा तयार होतो, तर तो होऊ नये यासाठी जाडसरच ठेवायचं. आता दहा मिनिटं झालेली आहेत आणि इकडे बघा कारले आपले वाफवून झालेले आहेत, हे खाली मी काढून घेते. तर बघा आता कारले एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि भरण्याचं आतमधलं जे सारण आहे ते सुद्धा तयार झालेलं आहे. आता आपण कारल्यामध्ये हे पूर्ण भरून घेणार आहोत आणि आतमध्ये मीठ लावलेलं असल्यामुळे आपलं जे सारण आहे त्यामध्ये मीठ थोडं बेताने घालायचं.
तर बघा आतमध्ये छान हे सारण जे आहे ते आतपर्यंत छान दाबून भरायचं असं, म्हणजे सारण आतमध्ये तसंच राहतं भरलेलं, बाहेर येत नाही. बघा अशा पद्धतीने. आणि यामध्ये जे भाजलेला आपण कांदा आहे आणि लसूण आला आहे त्यामुळे सारणाला छान असं मॉइश्चर राहतं, ते बाहेर येत नाही. बघा सर्व म्हणजे कारले आहेत ते भरून तयार झालेले आहेत आणि एवढंच माझं जे सारण आहे ते उरलेलं आहे. तर आता आपण या भांड्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत आणि आता भाजी आपली राहिलेली आहे ती आणखीन आपण शिजवून घेणार आहोत. म्हणजेच कारले आपण दहा मिनटं वाफवून घेतलेले होते, पण आता आपल्याला ही भाजी तयार करायची आहे त्या कारल्यांची, तर त्यामध्ये थोडे शिजवून घ्यायचे आहेत. तर बघा आता इथे पळीभर तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये आपण जे कारल्यामध्ये सारण भरून घेतलेलं होतं ते सर्व सार म्हणजे कारले इथे ठेवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तुम्ही इथे तिखट किंवा मसाल्याचं प्रमाण जे आहे तेही थोडं वाढवू शकता, पण इथे मी जे सारण उरलेलं होतं ते टाकलेलं आहे आणि वरून गरजेनुसार गरम पाणी टाकलेलं आहे. तर इथे मी जवळपास एक ग्लास ते पाऊण ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे, कारण आपल्याला जे कारले आहेत ते थोडे शिजवून घ्यायचे आहेत आणि सारण टाकल्यामुळे त्याला थोडा दाटसरपणा येईल. आता बघा पाच ते सात मिनिटाची झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे. गॅसची स्पीड कमी ठेवलेली होती. बघा आता पाच ते सात मिनिटात आपलं कारलं हे छान शिजल्या जातं. म्हणजे वाफवून घेतलं होतं तेव्हा आपण कारलं सत्तर ते ऐंशी टक्के शिजवलेलं होतं आणि राहिलेलं आता शिजवलेलं आहे. वरून छान बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आणि बघा छान आपलं हे कारलं असं शिजल्या गेलेलं आहे. तुम्ही आलटून पालटून हे दोन्हीही बाजूनी जर छान शिजवून घेतलं तरीही यातलं सारण बाहेर येत नाही. तर बघा आपण हे दोन्हीही बाजूनी कारलं छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि यामध्ये जे आपण सारण तयार केलेलं आहे आणि त्यामधलं जे साहित्य तुम्हाला सांगितलेलं आहे त्यामुळे तर भाजी आपली एकच नंबर तयार होते. आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला जे सांगितलेलं आहे त्या पाण्यामध्ये भाजी आपली व्यवस्थित अशी शिजली जाते. यापेक्षा जास्त असं पाणी वापरू नका. तर बघा अशा पद्धतीने आपली चविष्ट आणि आरोग्यदायी भरलेल्या कारल्याची भाजी तयार आहे. ही भाजी इतकी स्वादिष्ट झाली आहे की लहान मुलंही आनंदाने खातील आणि मोठ्यांचं आरोग्यही टिकेल. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजून नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच तुमच्या एखाद्या आवडीच्या रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.